जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे सोन्या 50-50 केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर, कारुंड एक्सप्रेस चिक्या, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व नाशिककरांचा विराट नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व आदत किंग मास्तर सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या व कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहेत. नाशिककरांचा विराट व आदत किंग बाबा आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व आदत किंग कार्तिक आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 10मध्ये नाशिककरांचा विराट विरुद्ध कारुंड एक्सप्रेस चिक्या विरुद्ध मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर यांच्यामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्की कोण बाजी मारेल ती मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.